घटना घडली ती खरोखर लज्जास्पद आहे, कारण आजकाल मुलींना आपण सावित्रीबाई फुलेंनी शाळा शिकवण्यासाठी सगळे प्रयत्न केले, सगळा त्रास केला, संघर्ष केला आणि आज जर महिला सुरक्षित नाही तर या सरकारचं आणि या समाजाचं काहीच नाही. कारण प्रत्येकाने प्रत्येकाने आपली मुलगी बाहेर पाठवायची, अंगावर काटा येतोय. त्या दोन दोन अडीच वर्षाच्या मुलींना जर इतका त्रास होता, ती जर कल्पना जरी केली की त्यावेळेस काय घडलं असेल शौचालयात आणि त्या माणसाने कसं केलं असेल, तर आत्ताही अंगावर शहारा येतोय. आणि असं प्रत्येक स्त्रीला, आपल्या समाजातल्या प्रत्येक स्त्रीला, कराड शहरच नव्हे तर पूर्ण समाजामध्ये माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक स्त्री रस्त्यावर यावी. आणि आता जर ह्या नराधमाला शिक्षा झाली आणि ह्याला जर फाशी दिली तर मला असं वाटतं की आपण जास्त काही नाही करू शकलो तर तिसरी मुलगी, काल दोन मुलींवर झाले तर तिसरी मुलगीवर काही अन्याय होणार नाही. मला महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की ही फाशी एवढ्यासाठी द्या की एक फाशी झाली तर कुठला नराधम ही डेअरिंगच करणार नाही आणि तिसऱ्या मुलीला वाचवा. आता नाही वाचवू शकलो पण तिसरी मुलगी कोणी झाली नाही पाहिजे, हेच माझं सांगणं राहील.
आज जे बदलापूरमध्ये झालं, आज हे स्वतः माझी मुलगी किंवा माझ्या बहिणीची मुलगी, इतर कोणाचीही मुलं बाळ आहेत, हे सुरक्षित नाही आहेत. आज महिला सुरक्षित आहे म्हणून असं तुम्ही आपण वारंवार सांगत आहात. रक्षाबंधन आलं, योजना देणे, लोकांना फसवणे, नाटक करणे, लहान मुलाबाळांवर अत्याचार होणे, गुन्हेगारांना मोकाट सोडणे हे शासनाचं मोठं दुर्दैव आहे. जर अशा कृत्य करणाऱ्या लोकांना जर आपण वेळेत शासन नाही केलं तर शिवसेना आमच्या पद्धतीने आम्ही त्यांना शासन द्यायचा प्रयत्न करू. हे शिंदे सरकारला चॅलेंज आहे आमचं, तुम्ही देऊ शकत नसाल तर आम्ही त्यांना फाशी द्यायची व्यवस्था करू.